ओम नमः शिवाय. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला महादेवाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते. केली तयारी लवकर उठोनी, बेल फुलं मी आले घेऊनी. केली तयारी लवकर उठोनी, बेल फुलं मी आले घेऊनी. देवाचं रूप मी आठवते, मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते. भल्या पहाटे आल्या स्नान करोनी, सुवासनी साऱ्या जमल्या मिळोनी. भल्या पहाटे आल्या स्नान करोनी, सुवासनी साऱ्या जमल्या मिळोनी. पंचारतीचे ताट घेऊनी, पंचारतीचे ताट घेऊनी, शिवतीर्थाला गेले जमोनी, शिवतीर्थाला गेले जमोनी. वाळूचे पिंड मी करीते, मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते. दह्या दुधाने आंघोळ घालोनी, तेला तुपाचा दिवा लावोनी. दह्या दुधाने आंघोळ घालोनी, तेला तुपाचा दिवा लावोनी. केला अभिषेक बेल वाहुनी, चरणी त्याच्या लीन होऊनी. केला अभिषेक बेल वाहुनी, चरणी त्याच्या लीन होऊनी. भाळी भस्म मी लाविते, मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते. त्रिशूळ डमरूचा नाद घुमला, शंख नगाडा वाजू लागला. त्रिशूळ डमरूचा नाद घुमला, शंख नगाडा वाजू लागला. भक्तमेळा हा तल्लीन झाला, भक्तिरसात नाहून गेला. भक्तमेळा हा तल्लीन झाला, भक्तिरसात नाहून गेला. शिव अमृत तसा मी वर्णिते, मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते. सांब सदाशिव प्रसन्न झाला, भक्तासाठी देव धावूनी आला. सांब सदाशिव प्रसन्न झाला, भक्तासाठी देव धावूनी आला. बाय बाळ मयूर चरणी लागला, हर हर महादेव गरजू लागला. हर हर महादेव गरजू लागला, चरणावर मस्तक ठेविते, मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते. केली तयारी लवकर उठोनी, बेल फुलं मी आले घेऊनी. देवाचं रूप मी आठवते, मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते.